तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे या निर्धाराने दुसऱ्या दिवशी भर पावसातही हजारो शेतकऱ्यांनी सातबारा कोरा करा यात्रेला बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा दर्शविला. देशाचे पहिले कृषीमंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जन्मगाव पापड, जिल्हा अमरावती येथून प्रारंभ झाला आहे. उंबरडा बाजार येथे मुक्काम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच सुरू असलेल्या संततधार पावसातही शेतकऱ्यांनी शेकडोंच्या संख्येत या यात्रेत सहभाग नोंदविला. पापड येथून सोमवारी सकाळी 10 वाजता ही यात्रा निघाली. ही पदयात्रा उंबरडा बाजार, सुकडी, मानकी, वडसा, तिवरी, तुपटाकडी, काळी दौलत, गुंज अशी गावे पार करत 14 जुलै रोजी यवतमाळ जिल्ह्यातील चिलगव्हाण येथे स्वर्गीय साहेबराव करपे यांच्या स्मृतीस्थळी जाहीर सभेने समाप्त होणार आहे. MCN news मराठीकरिता उमेश काळबांडे, कारंजा लाड.
कर्जमाफीचा आपला मुद्दा नाही आहे, हमी भावाचा मुद्दा आहे. कायदा झाला पाहिजे. माझ्या मेंढपाळ बांधवांचा मुद्दा आहे, माझ्या मच्छीमारांचा मुद्दा आहे, सगळ्या जातीचा गरीब गरजू जो मजुरांचा मुद्दा आहे. म्हणून या सगळ्या कबाड नष्ट करणाऱ्या मोदींचा हा सगळा प्रश्न घेऊन आम्ही 150-200 किलोमीटर पायी चालतोय. तुम्ही 10-20 किलोमीटर चलावं याची विनंती करायला आलो. नाही आलं तरी चालेल, बच्चू कडूच्या राजकारणासोबत राहू नका, पण शेतकऱ्याच्या आंदोलनात तुम्ही मात्र सहभागी झाल्याशिवाय नाही. हे मताची बेरीज नाही आहे, आशीर्वादासाठी, आशीर्वादासाठी. आज 10 महिन्यामध्ये 70 आणि 1200 लोकांनी आत्महत्या केली, 1200 लोक. मग या आत्महत्याचा आणि हत्या आहे. आणि मग जेवढी गर्दी वाढत भाऊ तेवढं सरकार चालावं आम्हाला जास्त चालावं नाही लागत. थोडा वेळ काढा, थोडे थोडे दिवस काढा. प्रत्येक जण दोन दोन तीन तीन दिवस गाडी आले, थोडे सोबत चालले.